हां, बोला.
ते अंगणवाडीच्या संदर्भामध्ये एक आपण अर्ज दिला होता बीडीओ साहेबापाशी चाकूर पंचायत समितीला.
बर.
जागा आहे तिथं आकळ पोकळ आधी कुणी.
बर, कुठून बोलताय तुम्ही?
नळेगाव, नळेगाव, तालुका चाकूर, जिल्हा लातूर.
बर, लातूर जिल्ह्यामधून बोलताय का?
हां, लातूर जिल्हा.
बर, काय विषय, तुमचं नाव काय म्हणलो?
मग ती अंगणवाडी पाडून वर्ष झालं.
तुमचं नाव काय म्हणलो?
विश्वनाथ विठोबा धामणगावकर.
बर.
मग ती अंगणवाडीसाठी मागं पुढं मागं पुढं म्हणण्यामध्ये तसेच गेले कालावधी. मग त्यांनी काहीच करणार गेले, बांधकाम बी होणार गेले, काहीच होणार गेले. 3 ग्रामसभा झाला, ग्रामसभेमध्ये म्हणले करायच्या करायच्या, पण काहीच केलं नाही.
बर.
मग 24/2/25ला मी अर्ज दिला तर अंगणवाडी संदर्भात काय आहे तिथली चर्चा अडचण. मग 25 तारखेपासून ग्रामपंचायत सरपंच काम चालू केले, 25-26 पासून चालू केले. पहिलं पाडलेला ढीग साफ केले, त्याच्यामध्ये JCBनं भोकं पाडले. मग ती तक्रार दिली BDO साहेबापाशी. मग रविवारी काम चालू, शनिवार रविवारचं काम चालू होतं. मग रविवारी मी सूचना दिली BDO साहेबाला, सर म्हणून काम ती तुमच्या आदेशाप्रमाणे काम चालूच आहे, अजून तक्रार दिली आपण. कुठलं बोलावं नळेगावचं. मग ते काम मग ठीक आहे, मग असं तसं. मग त्यांनी म्हणजे JAला बोला, त्या साहेबाला बोला. मी म्हणून त्यांना तर बोलतो, पण तक्रार तुमच्याकडे दिला. त्यांनी म्हणले मी चौकशी करतो का बांधकाम विभागाची टेक्निकलची, तुम्ही चौकशी करत नाही पण पत्र तर देताल का नाही म्हणून ती तयार करून मला बिन त्या बांधकाम विभागाला हां देईन, कधी देताल म्हणून सला पडल्यावर का. मग त्याने रविवारी सांगितले काम रुकवलाव, जेव्हा चौकशी होईल तेव्हा चालू होईल. ते चौकशीला काही माणसं आले नाहीत, मला काही पत्र दिले नाहीत, त्याचं खुलासा बी दिले नाही, काम तर चालूच आहे. आज उभे कॉलम उभा करायला आले.
बर.
तर त्याच्यावर काय करावं लागेल, काय करता येते आपल्याकडे?
सरपंच कोण आहे?
ग्रामपंचायत सरपंच कांत चव्हाण,
कांत चव्हाण कुठले आहेत?
नळेगाव. तुमच्याकडे एक मागे व्हिडिओ टाकलं बघा ते आंबेडकर सर बघा कुठले तर ती मोटर पाण्यामध्ये हिरीत टाकले म्हणून.
बर.
नळेगावचा व्हिडिओ होता ती तुमच्याकडे टाकला होता व्हिडिओ त्यांनी, हनुमान.
हो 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 हो.
हां हां हां, तेच सरपंच.
तो सरपंच आहे का?
हां, तीच सरपंच आणि तीच ग्रामपंचायत.
बर.
हनुमंत सूर्यवंशी काय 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 तर नाव टाकलं होतं की ती व्हिडिओ बघूनच मी तुमचा त्याचा नंबर कन्फर्म, तुमचा नंबर कन्फर्म केला.
त्या व्हिडिओवरून कंप्लीट झाला का?
हां, म्हणजे ते व्हिडिओ तुमचा मी आमच्याच गावातलं होतं, पण ती व्हिडिओ माझ्याकडे परवा दिवशी मिळाला मला बघायला. विहिरीतली मोटर ती ह्या ह्या वस्तीतली मोटर त्यांना शेतामध्ये नेऊन टाकले, तुला का करायच्या कर, कुठं जायच्या तिथं जा फले का असं तसं म्हणले. मग त्याची जी रेकॉर्डिंग व्हिडिओ ऐकलो मी, रेकॉर्डिंग तुमच्याकडे टाकलेली. हॅलो, काय करता त्याला?
काय करतायत, आपल्याकडे अर्ज आहे. आता ते कालच्या काही फोटो आहेत घेतलेल्या.
गावात काय प्रॉब्लेम आहे म्हणलं?
काय म्हणलो?
गावात काय प्रॉब्लेम आहे म्हणलं?
अंगणवाडी संदर्भातली अडचण.
अंगणवाडीची अडचण आहे का?
हां, अंगणवाडीचं जागा आहे ती 40 बाय 40 अशी, आणि त्याच्या अंगणवाडीला 40ला 40 लागून पलीकडची जागा आहे ती खुली जागा, पहिलं गावठाण होतं आणि ती गावठाणमध्ये पुन्हा ती काही हागंदारी झाली, मग ती तसंच राहिलं तसंच राहिलं.
हां. हम्म.
मग ती मागं सरकून, माझं म्हणणं एकच आहे की अंगणवाडी पाठीमागं सरकून घ्या पुढे, तुम्हाला काही अडचण नाही, तुम्हाला जाग्याचं कोणाचं ऑब्जेक्शन बी नाही, माझी जागा आहे, तिथं रस्ता आहे, आडवा आहे, फिरवा आहे, काही बी म्हणणार कुणी.
हम्म हम्म. जागा कोणाची?
रस्ते लेकरं रस्त्यावर आल्यापेक्षा गेटच्या मध्ये मध्ये खेळत्याला असं पटांगण पुढे ठेवा.
बरोबर.
जी 40 बाय 40ची जागा म्हणता का नाही, 40 बाय 100 बी होऊ शकते असं खालतं वरतं.
बर.
मग त्यांनी ती 40 बाय 40 मध्ये 3 पिलेर केल्यात.
हम्म.
आता 10 फुटावर टाकले का 12 फुटावर 15 फुटावर त्यालाच माहिती, आता 3च पिलेर आहेत असे खालते वरतं.
हम्म. बर.
आता हे किती बाय किती जागा आहे, 40 बाय 40, मग किती कुठं मोजलं तरी बी तिथे 40 बाय 40 जागामध्ये त्यांचं बांधकाम नाही, मध्ये मधीच आहे.
मग आता आता मला सांगा, आता अंगणवाडीचं काम चालू आहे का?
हां, चालू आहे. आता आज उभे कॉलम घेऊ लागले,
हा.
उभे कॉलम घेऊ लागले आज.
बर.
हां,
हम्म.
त्याला 1 रुपया न मिळायसारखं काम करायचं आणि त्याची कामाची शहानिशा करायला लावायचं, त्याची कामाची चौकशी करणार. ही लोक काय करत लातूर जिल्ह्यामध्ये लाचीपोटी काहीच करणार, त्याच्यावर पुढच्या माणसाचा थोडा बी दबाव आला किंवा पैसे दिले की संपला विषय.
मग तुम्ही सरपंचांना बोलायचं ना.
बक्कळ बोलले, त्यांनी माझ्या विरोधात ठराव घेतला एकदा, ऐकाय की अशाच तक्रारी दिल्यानंतर माझ्या विरोधात ठराव घेतला.
सरपंचाचं नाव काय म्हणलो? हां. हम्म.
मग ठराव घेतल्यावर ते ह्याचं वजन किती आहे, ह्याची ताकद किती आहे म्हणून मी गपची बसलो. मला कुणाचं तर पत्र येईल की तुम्ही एवढे अर्ज खोटे दिले, त्याची चौकशी केली, काय केली, काय कोणते काहीच केलं नाही त्यांना अजून. ठराव घेऊन फक्त पंचायतमध्ये ठेवले की आपल्या दबावाखाली घ्यावं. त्यांचं म्हणणं एकच, आपल्या अंतराखाली राहून आपण बोलेल ती परिकाळ, त्यांचं म्हणणं.
आता मला काय म्हणायचंय, तुम्हाला काय मदत पाहिजे माझ्याकडून?
मदत म्हणजे ती काम कसं बंद करता येईल आणि त्याची पूर्णपणे चौकशी करून काम करायला लावायची त्याला. ती एकतरी जागा अपूर्ण ठेवले, मागं जागा शिल्लक ठेवलेले, मागं न जागा शिल्लक ठेवता त्याला अंगणवाडी बांधकाम करायला लावायचे आपणाला. पण ती आता ती काल बीडीओ साहेबाला बोलायला गेलो, बीडीओ साहेबांना रविवारी मला सांगितले त्यांचं काम रुकी लाव म्हणले, पण प्रत्युत्तर मला माझ्याकडे काहीच नाही, काम तर चालूच आहे.
म्हणजे ही मधल्यामध्ये गपचीप.
बीडीओ साहेब काय म्हणते?
काम त्यांनी रुकवले म्हणले, रविवारी म्हणले ते काम रुकेला, जेव्हा चौकशी होईल तेव्हा त्याचं काम चालू होईल. आणि तेच त्यांच्या मनाने केले चालू. तुमचं जर 100% खरं असलं तर कमीत कमी त्याचं मला रिटर्न पत्र उत्तर तर द्या ना, रिप्लाय माझ्या अर्जाचा.
बर.
तुमच्या अर्जात काही तथ्य नाही, तुमचा अर्ज निकाली काढलो म्हणून मला पत्र द्या ना चार वळीचं, म्हणजे माझ्या बी लक्षात येईल ना माझी चूक मला.
मग आता तुम्हाला काय मदत पाहिजे सांगा, मी करतो.
ही अंगणवाडी बंद करायचं, बांधकाम चालू असल्याला बंद करायला पाहिजे सरपंचाला.
मग तुम्ही काय करा माहिती आहे का?
हां हां
तुम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये अर्ज द्या वाटल्यास.
हां हां.
कलेक्टर ऑफिसकडून बघा तुम्हाला तिथून काय मदत होते का.
होत नाही मदत सर.
गावामध्येच एक ठराव घ्या, गावामधून होते का मदत बघा. गावामध्ये ठराव घेऊन पूर्ण गावाच्या लोकांची समस्या बघा, चालते का तिथेच काढून दुसरीकडे बघा, असं म्हणतोय मी.
हां हां. नाही नाही नाही, आता ते तेवढे कुटाणे करण्यासारखे आता ते ठराव घेण्यासाठी आता ग्रामपंचायत त्याच्या ताब्यात आहे, तर ठरावाला कोण सहकार तिथं जाते?
हं,
वर्ष झालं पाडून त्याला बांधकामाला कोणी बघत नव्हतं, आणि ठरावामध्ये त्याचं काय नाव घेणार आणि त्याला कोण काय येणार, तिथं काहीच येत नाही.
हं. बर
ज्या व्यक्तीनं पुढचं काम त्याच्या विरोधात, त्याच्या मनाच्या विरोधात चाललंय की त्याच्या विरोधामध्ये कसं किडनॅप करता येते, त्याला कसं बोलता येते, तेवढं काम त्यांना फक्त माहिती आहे. आता माझ्या विरोधात ठराव घेऊन ठेवले, विश्वनाथ विठोबा धामणगावकर यांच्या अर्जाला ग्राह्य धरण्यात येऊ नये.
बर. मग मग काय सरपंचांना बोलू मी?
हां बोला.
द्या नंबर.
आणि 94210
94210.
10 90
हं.
190.
190.
हां, आणि आता एक
94 24 09 09 09 01 90. नाव काय यांचं?
कांत चव्हाण, कांत चव्हाण, कांत चव्हाण,
हा, काय? कुठल्या गावात सरपंच आहे?
नळेगाव, नळेगाव.
चालू राहू द्या. तुमचं नाव काय?
विश्वनाथ विठोबा धामणगावकर.
सरपंच नळेगाव.
हां
नळेगावचे सरपंच. हॅलो.
हां हां.
हॅलो सरपंच साहेब.
आपण ज्या
हॅलो. हॅलो सरपंच, सरपंच साहेब
हा बोला सर.
नमस्कार.
नमस्कार.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप.
हा सर बोला की.
ओळखता ना मला?
हो ओळखलं. फोन करतो तुम्हाला.
हो हो. आणखीन तुमच्या गावातलीच कंप्लेंट आहे आता आणखीन.
हा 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 हा.
काय ते अंगणवाडीच्या बद्दल.
हा
अंगणवाडीच्या बद्दल
हा काय सांगा की.
गावचे लोक म्हणतात की थोडंसं मागं घेऊन बांधा अंगणवाडी, तर थोडं मुलांना थोडी जागा सोडा.
तर माझं त्याला ते काही उद्योग नाही तुम्हाला.
बोला बोला.
आपण ज्या व्यक्तीशी बोलत आहात त्यांनी आपला कॉल होल्डवर ठेवला आहे.
हॅलो सरपंचराव, सरपंचरावचा फोन कटला.
कृपया लाईनवर.
त्याच्या म्हणण्याचा उद्देश कळाला का तुम्हाला सर?
ज्या व्यक्तीस आपण कॉल केलेला आहे ती सध्या
थांबा थांबा, बोलतो त्यांना.
हां,
इतर कोणाशी बोलत आहे. आपण प्रतीक्षा करू शकता किंवा नंतर पुन्हा प्रयत्न करू शकता. ज्या व्यक्तीस आपण डायल केलेला.
सरपंचराव बोला की.
हॅलो.
हा सरपंचराव
हा बोला सर.
बोला बोला, काय म्हणलो?
इथं अंगणवाडीचं तर म्हणणं काय त्याची तक्रार असताना
तक्रार म्हणजे हेच की अंगणवाडी पोरांना जरा जागा सोडा, रोडच्या मागं जरा घ्या, रोडच्या मागं घेऊन बांधा.
पोझिशन कसं आहे, आपली ग्रामपंचायतीची जागा 40 बाय 40 आहे. 100 नमुना नंबर 8 जो आहे आपला. हॅलो.
बर बर, ऐकतोय, बोला.
40 बाय 40 आपली 8 आपला आहे.
बर.
त्यात तुम्हाला आपण 40 बाय 40 मध्ये आपण मारलेला आणि माग शिल्लक राहते ती जागा त्याच्यावरती पानंद रस्ता आहे ती त्यांची असेल कोणाची, आपण 40 बाय 40 मध्ये बांधला नाही.
हं. बर.
विनाकारण ते एक माणूस आपले त्यांना काही काम नसल्यासारखं उगाच तक्रारी देणं, हजार तक्रारी साहेब त्याच्या
हं.
काय ते उद्योगच नाही त्यांना असलं करला देते.
हं, हं.
तुम्ही येऊन बघा, तुम्हाला काय अडचण आली तर काल सगळे येऊन बघून गेले.
मी काय म्हणतोय, तुम्ही जरा समजून सांगून त्यांना बोलायचं, त्यांना जरा घेऊन बाबा असं आहे,
हा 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 हा. आपण किती समजावून सांगावं साहेब त्याला, ऐकत नाही तुला.
हे असं नाही असं आहे, एवढ्या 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 काम एवढ्या जागेमध्ये एवढं बांधावं लागेल आपल्याला.
पुण्या
हे तुम्ही जे मला सांगाला ना, एवढ्या जागेमध्ये एवढं बांधायचं आपल्याला.
40 बाय 40 मध्ये बांधला आम्ही.
हं, हं. तेच तेच तेच.
बस सर, बरोबर सर, एक इंच बी बाहेर बी नाही, मध्ये नाही, कुणाच्या जागेत बी नाही.
बरोबर.
हा, विनाकारण ती त्रास देणे माणसाला ते काही उद्योग नाही साहेब. काय सांगावं तुम्हाला, गाव
हं.
पाठीमागं गेलं तर बी काय फरक पडणार आहे विचारा जरा.
हं.
हा
मागं सरकवलं तर बी काय फरक पडणार आहे विचारा.
हो, कुणाला
त्याने काय म्हणतात, माग जरा
आवाज कसं आवाज बरोबर नाही गेला आवाज.
मागं घेतलं तर काय फरक पडणार आहे म्हणे.
नाही नाही जमत ते त्यांच्या मनावर आहे का, ग्रामपंचायतीच्या मनावर नाही का, काय ते त्यांच्याच मनावर आहे का त्याच्या? माझं जेवढं आठ आहे तेवढंच घ्यावं लागेल का नाही, का पुढे कसं घेतात तुमच्या जागी?
हो बोला, थांब एक मिनिट एक मिनिट. हो गावखोरी बोला.
हां हां हां, हॅलो.
बोला, सरपंच साहेब बोलतात, बोला.
कोण?
बोला की काका.
हा बोला.
आता तुम्ही म्हणाला त्यांना धंदा तेवढा आहे आणि तुम्हाला धंदा कोणता आहे?
हो, एवढाच धंदा मी सांगायला काय मागं पुढे बोलायला नाही, तुम्ही बाजूला हा समजून बोलायला.
हां
तुम्ही बाजूला हा समजूनच बोलायला हवी.
होय, आम्ही समजून बोलला, पण तुम्ही काय म्हणलो त्यांना धंदाच तेवढा आहे.
हो, तेवढाच धंदा आहे. मी अजून मला डबलच म्हणला.
तुम्हाला धंदा कोणता आहे म्हणाला मी?
अरे माझे मी सांगतो तुला, ये तर मी काय काय नाही.
कुठं
तू बोला धंदा बघ तुझा, घरचं बघ तू तुझ्या.
काय
काय सरकार आहे बघायला इथं सगळं.
तुम्ही तुमच्या घरचं बघा ना, मग दुसरीकडे कशाला चालला तुम्ही? फक्त काय फक्त पंचायतच बोला.
कट केले त्यांनी फोन. ऐका तुम्ही.
हां, पण लाचर बोलणं कसं आहे पण?
मी काय म्हणतोय ऐका.
हां.
तुम्ही काय करा, तुम्हाला जर असं वाटत असेल तर गावचे एक 10-15 लोक, 20 लोक मंडळ घेऊन तुम्ही कलेक्टर ऑफिसला जाऊन मार्ग निघू शकतो तुमचा. असं तर करून बघा.
सगळे लाचारीत होई ती माणसं समोर दिसले का नाही त्याला पैसे देऊन मॅनेज करून आपल्या संघ घ्यायचं. ती फक्त आपल्या पैसे जमत नाही ती कोणची गोष्ट, म्हणून ती आपल्याला जी त्यांची त्यांची आपली रासच लागत नाही.
हम्म. बर बर बर.
आता मी त्यांचा जर लाचार राहील तर एवढं बोललं नसतो ना त्यांच्यासमोर. तुमचा धंदा काय आहे?
हो.
माझा धंदा अर्ज द्यायचा आहे. तुमचा धंदा काय आहे? चौकशी करून पत्र दे ना मला, ही मी बरोबर करू का म्हणून.
तुम्ही काय करा ऐका.
हां
मी जे बोललो ना त्यानुसार तुम्ही काम करा.
हां,
तुम्ही लिगली काम करा. ठीक आहे.
बरं बघू चला.